नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या उन्हाळ्यामध्ये बरेचसे शेतकरी आपली बोर घेत आहेत. काही शेतकऱ्यांच्या बोरला पाणी लागते तर काही शेतकऱ्यांच्या बोरला पाणी लागत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण जरी पानाडे आणला किंवा जरी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पाणी पाहिलं किंवा कसं पाहिलं तरी ज्या वेळेस आपल्या नशिबात असेल तर आपल्याला पाणी देखील लागू शकतं. काही वेळेस पानाड्याने सांगून देखील पाणी लागलेलं नाही तर काही वेळेस आपल्या मनाने घेतल्यावर पाणी लागलेलं आहे बोर. तर आपण शेतकरी मित्रांनो, जरी आपला कोरडा बोर गेला, आता बरेचसे शेतकऱ्यांना वाटतं बोर कोरडा गेला आणि लगेच बोर आपला बुजवावा. शेतकरी मित्रांनो, बोर घेत असताना आपलं 30 ते 40 हजार रुपये गेलेले असतात. मग आपण बोर लगेच बुजवणं हा योग्य पर्याय नाही. त्याला काहीतरी आपण वेगळा प्रयोग करून जर पाहिलं, जर त्याला त्याच्यावरती आपण वेगवेगळ्या पद्धतीने जर प्रयोग करून पाहिलं तर नक्की तुमच्या बोरला 1 इंच होईना पण पाणी 100% आल्याशिवाय राहणार नाही. आणि जरी आपल्या बोरला पाणी नसलं आणि जरी प्रयोग करून जरी नाही लागलं तरी देखील तुम्ही बोर हा बुजवू नका, कारण खडकामधून 100% आज ना उद्या तुमच्या बोरला ज्यावेळेस पाऊस काळ जास्त होईल, भीज भरपूर होईल अवतीभोवती, त्यावेळेस नक्की तुमच्या बोरला पाणी येत असतं. त्याच्यामुळे कोरडा जरी बोर गेला तरी त्याला संपूर्ण पॅक झाकून ठेवा, पण बोर अजिबात बुजवू नका. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कोरड्या बोरमध्ये कसा प्रयोग करायचा, तोप उडवायचा आणि जेणेकरून त्या तोपाने आपल्या बोरमध्ये आवाज होणार आहे आणि त्या आवाजाच्याद्वारे कमीत कमी आपल्या बोरला 1 इंच जरी पाणी आलं तरी आज आपल्या उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायचं जरी भागलं तरी आपले शेतकरी खुश असतात. त्याच्यासाठी आज आपण कोरड्या गेलेल्या बोरसाठी प्रयोग करायचा आहे, त्याच्यावरती आज आपण हा व्हिडिओ करीत आहे. ज्या शेतकऱ्यांचा जर कोरडा बोर गेला असेल तर त्यांनी देखील घाबरू नका, आपण फक्त प्रयोग करायचा आहे. प्रयोग करताना व्यवस्थित पद्धतीने करायचा आहे. तोप आज बोरमध्ये उडवणार आहे, पाठीमागे देखील उडवून दाखवले आहे. पण बरेचसे शेतकऱ्यांनी कमेंटद्वारे असं विचारलं आहे की ती उडवायची कशी. काय होतंय शेतकरी मित्रांनो की काही शेतकरी म्हणतात ती त्याचं कनेक्शन आम्हाला देता येत नाही, काहीची वेगळी अडचण असते. अगदी सोपं आहे, आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे संपूर्ण दाखवत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याचं कनेक्शन देताना फक्त बॅटरीलाच कनेक्शन द्यायचं आहे, लाईटवरती अजिबात त्याचा वापर करायचा नाही आणि याच्यामुळे नाही तर आपल्याला धोका होऊ शकतो. त्याच्यामुळे बॅटरीचंच कनेक्शन द्यायचं आहे. 12 व्होल्टेजची बॅटरी असते आपली, त्या 12 व्होल्टेजच्या बॅटरीच्या कनेक्शन देऊन ही आपल्या बोरमध्ये तोप उडवायची आहे, लाईटच्या बिलकुल नादी लागायचं नाही. तर आता मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हा प्रयोग करून दाखवतो आणि ज्या शेतकऱ्यांना असा प्रयोग करायचा आहे त्यांनी नक्की करा, फक्त काळजी घेऊन करा. आणि आपल्या बोरला 100% काही का होईना पण नक्की आपल्या बोरमध्ये देखील पाणी येऊ शकतं. की बोर कोरडा गेला की आपण क्रिशिंग पाईप काढतो, तर क्रिशिंग पाईप काढायचा नाही. आपले जात्यात 2-3 हजार रुपये त्या क्रिशिंग पाईपाला, 20 फुटाचा क्रिशिंग असो काय वेळेस तुमची जमीन हार्ड असेल तर तुम्ही 10 फुटाचा टाकू शकता, पण क्रिशिंग पाईप ही टाकणं खूप गरजेचं आहे. कारण का वर्षा 2 वर्षांनी 4 वर्षांनी नक्की तुमच्या बोरमध्ये पाणी येणार आहे. तर नंतर आपण क्रिशिंग पाईप टाकू शकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला क्रिशिंग पाईप टाकणं ही खूप गरजेचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता ही तांब्याची वायर आहे आणि अगदी खूप नाजूक आहे. म्हणजे जाड वायर घेतली तर ही वायर जळली जात नाही. ही तार जळली पाहिजेत, ज्यावेळेस ही तार जळन त्यावेळेसच आपली तोफ देखील उडणार आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे तार घ्यायची आणि आता आपण अगदी सोपं आहे, ह्याला कनेक्शन द्यायचं आहे असं. तर आता ही जी आपली वायर आहे ही वायर देखील चांगली असावा, जेणेकरून आपल्या ह्यातून जी सप्लाय येत असतो आपल्या बॅटरीचा, तो बॅटरीचा सप्लाय देखील लीक झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळे आपला करंट देखील मग बसत नाही. त्याच्यासाठी आपल्याला वायर देखील चांगली घ्यायची आहे. याच्यावर आपल्याला चिकट टेप लावायचा आहे. अगदी आपण एका वायरीला चिकट टेप लावायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्याला चिकटली नाही पाहिजे वायरीला वायरी एक. आता नंतर आपण संपूर्ण अशी ही तोप आहे ती तोप बांधून घ्यायची. तर आपण अशा पद्धतीने कनेक्शन दिलेले आहे आणि आपण तोप बोरमध्ये सोडत असताना तोप ही आपली अशा प्रकारे खाली सोडायची आहे. वर जाऊन जे आवाज होत असतो तो आवाज खाली गेला पाहिजे आणि खाली आवाज होणं खूप गरजेचं आहे. तुम्ही तोप कमीत कमी 20 ते 25 फुटावर सोडली तरी चालू शकते. तर आपण काय केलं आहे, ही बांबू आणलेला आहे. हा बांबू एक 20 फुटाचा बांबू घ्यायचा आहे आपल्याला. दुसरं म्हणजे एक असा गज जरी असला किंवा असा पाईप जरी असला तर आपल्याला ही पाईप एक घ्यायचा आहे आणि ह्याचं दोन जुगाड करायचा आहे. त्याला बांबू आणि पाईप बांधून घ्यायचा आहे. आपण तोप अशा खालच्या दिशेने लावायची आहे. तर ही तोप आता आपण बांबूला बांधून घेऊ. तर आता अशा पद्धतीने आपण संपूर्ण फिटिंग केलेली आहे. अगदी सोपं आहे आता. तर हे आता आपण बोरमध्ये सोडून घ्यायचे.
तर आता आपण काय करायचं, हा जी बांबू आहे हा बरोबर बांबू हा सरळ असावा आणि बरोबर मध्यभागी घ्यायचा आहे, जेणेकरून आपली तोफ जी आहे ती बरोबर सरळ खाली जावी आणि खाली गेल्यानंतर कोरड्या बोरमध्ये आपली तोफचा आवाज होणं गरजेचं आहे. जेणेकरून त्या तोफचा आवाज झाला की नक्की आपल्या काहीतरी प्रयोग होऊन आपल्या बोरला पाणी देखील येऊ शकतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीने बरोबर मधोमध बांबू हा धरायचा आहे. तर आपण अशा पद्धतीने दोन वायरी, संपूर्ण वायरी चांगल्या प्रकारे आपण सोलून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे वायरी देखील सोलून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला ही जी वायर आहे ही वायर आपण अशी पकडणी धरायची आहे आपल्याला, कारण ही वायर आपल्याला पुळली जाते, त्याच्यामुळे अशी आपण पकडच्या साहाय्याने वायर धरायची आहे. दुसऱ्या वायरला जरी पकड असली तर खूपच चांगलं आहे, पण आपण याला आपण रुमालाच्या साहाय्याने देखील धरू शकतो. तर आपण आता बार करायचा का? हा, तर सावध बरं का, कारण आपल्या आजूबाजूला लहान मुलं नसावीत. अशा प्रकारे आपण याची काळजी घेऊन बार करायचा आहे. बॅटरीच्या साहाय्याने, कुठल्याही लाईटच्या साहाय्याने बार करायचा नाही. तर आता पद्धतीने बोरमध्ये तोफ उडवलेली आहे आपण. अशा पद्धतीने आपण बोरमध्ये तोफ उडवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही तोफ बाहेर काढूया. तर अशा प्रकारे आपण बोरमध्ये ही तोफ उडलेली आहे. तर अशा प्रकारे आपण देखील आपल्या शेतामध्ये जर बोर कोरडा गेला असेल तर अशा प्रकारे आपण तोफ उडवू शकता, जेणेकरून तोफ उडवताना फक्त काळजी घेऊन उडवायची आहे, आपल्याला इजा झाली नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण काळजी घेऊन जर बोरमध्ये तोफ उडील तर नक्की तुमच्या बोरला देखील पाणी येऊ शकतं.